रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्या वारीतील एक भाग्यवंत वारकरी, मी भाग्यवंत याच्यासाठी म्हणतो, वाल्मिकाला आपलं जीवन बदलायला खूप असं दिवस बदला घालवावं लागलं, परंतु आताचा आताचे जी आताचे जे जीवन आहे ते जरा आता फास्ट जीवन झाले. त्याला काय पण म्हणतो यंग जनरेशन आणि काय हे करा, जनरेशनच बदल बदललंय, फास्ट मध्ये सर्व क्रिया होतात. तशा एखाद्या माणसाला जर आपल्याला आज एक आपण माणूस हिरो करत चालवलाय, त्या माणसाला आणखी आपण हिरो करूया. कसं होतं की एखादा माणूस किती जरी चांगला असला तरी समाज त्याच्याकडे थोडस एखाद्या अवगुणामुळे त्याच दृष्टीने पाहतो. त्याने किती जरी सुधारायचं ठरवलं तरी त्या लोकांना हे हे कसलं सुधारतंय, हे कसलं सुधारतंय, पण त्या माणसाने कृतीने सुधारून दाखवल्यानंतर तरी आपल्याला त्याची महत्ता पटली पाहिजे. आणि म्हणून आपल्या वारीत एक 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 माणूस ना माणूस अति सर्व चांगले आहेत. आजपर्यंत तो माणूस वाईट आहे असं नाही, परंतु आज मी काल आता नाव न घेता सांगतो, त्या माणसाच्या आईला विचारतो तुम्ही काय म्हणता त्याला, आता त्याची मुलं लग्नाला आलेत, पण अजूनही त्याची आई त्याला जे पाळण्यात नाव घालून ठेवले त्याच नावाने बोलते. आता हे आपलं खर तर बघा काही चांगल्या घरातून तुम्ही जा, दोन वर्षाचं बाळ झालं ना की त्याला कोण दादा म्हणतं, बापू म्हणतं, आप्पा म्हणतं, तात्या म्हणतं, ही आपली खरी संस्कृती नाही का, त्यात गोडवा आहे. नाही तर त्याच नावाने हाक मारली तर त्याला हे वाटत नाही. परंतु काही कारणामुळं आमच्या गणूच, आज गणूच त्याला आज शेवटचं म्हणून घेतो, गणू बाबा बाबा आमचा गणेश चंद्रकांत, गणेश चंद्रकांत दुधाळ आमचा हा एक वारकरी आहे. बारा वर्ष झालं आपल्याला पाणी पाजतोय, शेवटचं नाही, आपल्याला सतत पाण्याची सेवा देतो, अत्यंत काळजीने प्रत्येक थेंब माझ्या वारकऱ्याला कसा चांगला मिळेल याची काळजी घेतो. आणि मग आपण त्याला किती दिवस घेऊन म्हणायचं, आमच्या सुनील चव्हाण ए गणिया, कधी कधी होत असं. म्हणून आजपासून
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
हा मग उभं राहा. आधी अभंग बनवू आणि मग पुन्हा बदलू. आजपासून आपण त्याचं नामकरण बदलणार आहे, म्हणून त्याच नावाने त्यांना हाक मारायचे. आता आता नाही, आधी अभंग होईल नंतर नामकरण.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा आयुष्याचा काय करीती दादा नाही कोणी तारी, काय करीती दादा नाही कोणी तारी, आही संत मंडळी सुखी राहतो. नाम म्हणे तया असावे कल्याण, नाम म्हणे तया असावे कल्याण, ज्ञान श्री धन पांडुरंग. आ काय करीती दादा हो कोणी तारी, कोणी तारी. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत सोपानदेव महाराज, श्री संत शिरोमणी सावता महाराज की जय.
आजपासून आमचे हे दादा आहेत, दादा दादा
रामकृष्ण विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. आ विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
झाला पाळण्यात आता.
हा त्यांच्या पुन्हा भोग सुखे सुखे, त्यांच्या पुन्हा भोग सुखे.